जनशक्ती न्यूज निर्भीड व निपक्ष बातम्यांच खुलं तर गोष्ट आहे की नुकतच आपले भाजपचे अध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे यांच्या हस्ते जयश्रीताई मदन पाटील यांचा भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश झालेला आहे मी त्यांचं अतिशय मनपूर्वक भारतीय जनता पक्षामध्ये स्वागत करतो आणि मला प्रदेशाध्यक्षांनी सांगितलं आहे म्हणून मी घोषणा करतो की त्यांच्यासोबत ज्या ज्या लोकांची नावं नंतर घेतली जाणार आहेत त्या सगळ्यांचाही प्रवेश भारतीय जनता पक्षामध्ये झालेला आहे आता फक्त फॉर्मिकांना नंतर आपण त्यांच्या गळ्यामध्ये आपला दुपट्टा टाकू त्यामुळे उपस्थित सगळ्यांचं भारतीय जनता पक्षामध्ये मी अतिशय मनपूर्वक स्वागत करतो खरं म्हणजे आपल्याला सर्वांना याची कल्पना आहे की महाराष्ट्रामध्ये वसंतदादा पाटील एक असं व्यक्तिमत्व होऊन गेलं की ज्यांनी स्वातंत्र्याच्या लढ्यापासनं तर महाराष्ट्राला नेतृत्व देण्यापर्यंत एक प्रचंड मोठं कार्य या महाराष्ट्रामध्ये केलं आजही प्रशासनाकरता त्यांनी घेतलेल्या निर्णयांकरता शिक्षणाच्या विस्तारणीकरणाचा जो त्यांनी निर्णय घेतला मोठ्या प्रमाणात सर्वांना अभियांत्रिकीचं किंवा वैद्यकीय शिक्षण मिळालं पाहिजे म्हणून त्यांनी घेतलेले निर्णय असतील अशी अनेक निर्णय सांगता येतील की ज्याबद्दल आजही दादांचं नाव हे या महाराष्ट्रामध्ये घेतलं जातं आणि हा जो काही दादांचा वारसा आहे तो वारसा ज्या प्रकारे प्रकाश बापूंनी विष्णू वण्णांनी चालवला आणि नंतर मदनदादांनी देखील तो अतिशय चांगल्या प्रकारे समर्थपणे चालवला पण दुर्दैवाने आपल्याला कल्पना आहे की मदन भाऊंचं अतिशय दुर्दैवी निधन त्या ठिकाणी झालं कमी वयामध्ये त्यांचं निधन झालं आणि साहजिकच जी काही एक मोठी त्या ठिकाणी लिगसी त्यांनी तयार केली होती खासदार म्हणून आमदार म्हणून मंत्री म्हणून सहकाराच्या क्षेत्रात शिक्षणाच्या क्षेत्रात या सगळ्या क्षेत्रांमध्ये त्यांचं जे नेतृत्व होतं ते नेतृत्व हो। आणि त्यातनं तयार झालेले सगळे कार्यकर्ते हे जपणं अत्यंत आवश्यक होतं आणि म्हणून जयश्री त्यांनी त्यानंतर त्यांच्या कार्याची धुरा सांभाळली आणि अतिशय समर्थपणे सांभाळली त्यांनी आता असं सांगितलं की त्यांनी धुरा सांभाळली पण पक्षांनी त्यांना जेवढं सांभाळायला पाहिजे होतं ते मात्र काही सांभाळलं नाही आणि त्यांनी गेल्या अनेक वर्षामध्ये जे काही कार्य केलं त्या कार्यानुरूप आमची देखील इच्छा होती की त्यांनी भारतीय जनता पक्षासोबत आलं पाहिजे आपल्याला माहिती आहे की गेल्या दहा बारा वर्षामध्ये सांगली जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षाचं कार्य मोठ्या प्रमाणात वाढलं सांगली महानगरपालिका असेल सांगली जिल्हा परिषद असेल तिथे दोन वेळा खासदार असेल तिथले आमदार असतील अशा विविध जागी भारतीय जनता पक्षाला खूप चांगलं यश सांगली जिल्ह्यामध्ये मिळालं आणि म्हणून साहजिक आमची अशी अपेक्षा होती की आपला पक्ष मजबूत करण्याकरता अजून चांगली मंडळी जी आहेत ही वेगवेगळ्या पक्षांमध्ये आहेत पण त्या ठिकाणी त्यांना न्याय मिळत नाही तर त्यांना आपण सोबत घेऊन अतिशय मजबूतीनं आपल्या पक्षाचं काम वाढवलं पाहिजे आणि मला अतिशय या गोष्टीचा आनंद आहे की ज्यांची मग अशी सगळ्यांची नावं घेतली समित असेल किंवा शिखरीन आमदार असेल सम्राट महाडिक असतील आपले सगळे आमदार असतील या सगळ्यांनी विशेष प्रयत्न केला आणि त्या प्रयत्नांमुळे मला असं वाटतं की आज या ठिकाणी ताईंचा प्रवेश हा झालेला आहे मला ज्या दिवशी मी ताईंशी बोलू ताईंनी सांगितलं की माझ्या प्रवेशाला तुम्ही आलोच पाहिजे खर खरं म्हणजे आपल्याकडे नियम आहे की सगळे प्रवेश अध्यक्ष करतात आणि मुख्यमंत्री काही प्रवेशाला फारसे कधी हजर राहत नाही पण मला देखील वाटलं की एवढ्या मोठ्या दादांच्या घराण्याची एक विरासत लिगसी सांगणाऱ्या अशा प्रकारच्या वहिनींचा प्रवेश असल्यामुळे आपण देखील त्याच्यामध्ये गेलं पाहिजे आणि म्हणून निश्चितपणे आज आपण हा निर्णय घेतला मी विशेष उल्लेख करू इच्छितो आपले जे पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील आहेत की ज्यांनी स्वत या संपूर्ण प्रवेशाकरता त्या ठिकाणी जाऊन सगळ्या चर्चा करून टाईमचं सगळं तिथे जे काही त्यांचं म्हणणं होतं ते समजून घेतलं त्यात एक नीट मध्यस्थता त्यांनी दादांनी केली आणि त्या मध्यस्थतेतून दादांनी योग्य प्रकारे निर्णय झाला पाहिजे अशा प्रकारचा प्रयत्न हा त्या ठिकाणी केला म्हणून मी चंद्रकांत दादा पाटील यांचंही अतिशय मनापासून अभिनंदन करतो आणि आज मी ताईंना आणि आईंसोबत या ठिकाणी ज्या ज्या पदाधिकाऱ्यांनी कार्यकर्त्यांनी प्रवेश केला आहे त्यांना एवढंच सांगतो की भारतीय जनता पार्टी हा आपला परिवार आहे त्यामुळे परिवारासारखीच वागणूक तुम्हाला मेल, या ठिकाणी मिळेल तुम्ही आता या बृहत परिवाराचे भाग झालेले आहात त्यामुळे तुमची सगळ्या प्रकारे काळजी घेणं हे आमचं सगळ्यांचं कर्तव्य आहे त्यामुळे चंद्रकांत दादा असतील बावनकुळ साहेब असतील किंवा मी असेल किंवा आपले इतरही पदाधिकारी असतील हे निश्चितपणे आलेल्या सर्व लोकांची योग्य प्रकारे काळजी घेतील ज्या ज्या ठिकाणी ज्याला जसं काम देणं आवश्यक आहे ज्याला जी जबाबदारी देणं आवश्यक आहे ते काम ती जबाबदारी ही त्या त्या व्यक्तीला निश्चितपणे मिळेल कोणालाही या ठिकाणी आपण बाहेरून आलो आहोत अशा प्रकारची भावना होणार नाही अशा प्रकारचा प्रयत्न आमचा हा निश्चितपणे असेल हा विश्वास या निमित्ताने मी आपल्या सर्वांना देऊ इच्छितो मी पुन्हा एकदा जयश्रीताईंचं

आम्ही देखील अनेक वर्ष विरोधी पक्षात काम केलं कधी सत्तेत राहिलो सत्तेत अलीकडच्या काळात जास्त राहिलो विरोधी पक्षात त्याच्यापूर्वी आम्ही विरोधी पक्षात जास्त राहिलो पण विरोधी पक्षात असतानाही आम्ही कधी आपली जी देशहिताची लाईन आहे ती कधी सोडली नाही समाजहिताचा विचार कधी सोडला नाही आणि म्हणून समाज आमच्यासोबत आला म्हणून लोक आमच्यासोबत आले आम्हाला पुन्हा पुन्हा निवडून दिलं आज दुर्दैवाने काँग्रेस पक्षामध्ये ज्या प्रकारे दिशाहीन नेतृत्व दिसत आहे त्यामुळे ज्यांना काम करायचं आहे देशाकरता समाजाकरता काम करायचं आहे त्यांना आपलं भवितव्यच त्या ठिकाणी दिसत नाही ज्या प्रकारचे निर्णय होतात आपल्या सैनिकांच्याच विरुद्ध बोललं जातं सेनेच्या विरुद्ध बोललं जातं तर आता त्या कार्यकर्त्याने तोंड काय दाखवायचं जर आपला नेता आपल्या सेनेच्या विरोधात बोलणार असेल तर कार्यकर्त्याने उत्तर काय द्यायचं त्यामुळे मला असं वाटतं की एक प्रकारे मोठी निराशा ही आपल्याला त्या ठिकाणी काँग्रेस पक्षात पाहायला मिळते आहे कोणाचा पायपोस कोणाच्या पायात नाही अशा प्रकारची परिस्थिती आहे आणि विशेषतः जे जमिनीशी जुडलेले नेते आहेत त्या नेत्यांना कुठेतरी त्यांना खच्चीकरण करायचं

तुम्ही आता म्हणजे जरी आता स्वराज्य नस्ती। स्थानिक स्वराज्य संस्था नसती तरी आम्ही हा प्रयत्न सोडला नसताच आम्ही हा प्रयत्न केलाच असता आणि मला असं वाटतं की स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आमची जी महायुती आहे ही महायुती अतिशय चांगला परफॉर्मन्स करेल महानगरपालिका जिल्हा परिषदा पंचायत समित्या नगरपालिका नगरपंचायती सगळीकडे आम्ही विजयी